एका मुलाशी बोलत होता. तुम्हाला रात्री अपरात्री मेसेजेस येत आहेत आणि मेसेजमध्ये तो माणूस काय काय तुम्हाला भेटण्याबद्दल बोलतो. एक्झॅक्ट काय वर्ड्स होते? येस, हा, तुमच्याशी कितीही बोललो तरी मन भरतच नाही माझं. वा, कोण होता तो मुलगा?
तुम्ही माझा पाठलाग केला, माझा फोन पण उघडला.
ते इम्पॉर्टंट नाहीये मिसेस सायली. आधी मला माझे उत्तर द्या. हो येस, तुम्ही आता हेच म्हणाल ना मला की हे सगळं मी गैरसमज करून घेतोय. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्यांशिवाय कधीच काही बोलत नाही हे माहिती आहे तुम्हाला. पुरावे आहेत माझ्याकडे, मी ते मेसेजेस स्वतः वाचलेत तुमच्या फोनवर. अँड I am very sure अजूनही ते मेसेजेस तुमच्या फोनवरतीच असतील. दाखव मला.
अहो पण
वा, अजूनही नंबर सेव्ह केला नाहीये. ग्रेट, घ्या घ्या पुरावा बघा. काय हा, तुझ्याशी कितीही गप्पा मारल्या तरी मन भरत नाही. आता लवकर भेटू, तूच मला भेटायला ये. उद्या फोनवर बोलू आणि मग ठरवू. म्हणून आज तुम्ही या माणसाला भेटायला गेला होता. बोला आता, बोला ना आता, गप्प का तुम्ही? उत्तर द्या मला, बोला. हस हसताय तुम्ही? ही कुठली पद्धत आहे वागण्याची?
माझ्यासाठी एक छोटंसं काम कराल प्लीज. तुम्हाला एवढा राग आलाय ना तर प्लीज त्या नंबरवर एकदा फोन करून बघा ना प्लीज. तुम्हाला थेट त्या माणसाशी बोलता येईल.
मी
हो काय झालं, करा ना, करा करा फोन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मला ते प्रेमाचे मेसेजेस कोणी केले होते.
आत्या तू?
हो, हा माझा नवीन नंबर आहे. मी मी तुला फोन करणारच होते अर्जुन, पण त्याआधीच सायलीने तुला माझा नंबर देऊन टाकला ना.
हा हा हा, सायलीने नंबर दिला. मी नंतर फोन करू का? हा
बरं अर्जुन, तू घरात बाकी कोणाला सांगू नकोस हा की आता माझ्याकडे स्वतःचा फोन आहे.
हा
मी सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देणार आहे, म्हणूनच सायलीलाही सांगितलं होतं मी की कोणाला सांगू नकोस.
हा, धक्का देता येईल. हो, नाही सांगत मी, बाय.
कोण बरं करत होतं मला प्रेमाचे मेसेजेस आणि मी तुम्हाला का बरं सांगितलं नसेल?
मला कसं कळलं की प्रतिमा आत्याचा नंबर आहे तो?
ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे खरंच पुरावे होते हो. फक्त ते मी तुमच्या आत्याशीच बोलतेय ह्याचे होते तुम्हाला माहीतच नव्हतं. मी तुमच्याशी का खोटं बोलेन सर, तुम्ही माझ्यासाठी खूप महत्वाचे आहात.
सॉरी.
हरकत नाही. बरं आता मी खाली जाऊ का की आणखीन काही पुरावे बाकी आहेत? बरं मी स्वयंपाकघरातच असणार आहे की खाली जाऊन तुम्हाला तिथनं फोटो पाठवू, म्हणजे तुमच्याकडे पुरावे राहतील. अरे देवा, कुसुमताईशी बोलायचंच राहिलो.
हॅलो.
अगं मगाशी बोलता बोलता फोन ठेवला होता ना मी, म्हणून केला. बोल, काय बोलत होतीस?
नशीब आठवणीने फोन केलास, माझा इथे जीव वरखाली झालाय ग.
का ग कुसुमताई, काय झालं?
मधुभाऊंना फोन केला होता मी, त्यांनी तुझ्या सुखी संसाराचं तोंड भरून कौतुक केलं ग माझ्याकडे. म्हणाले जावई बापूंचं सायलीवरचं प्रेम बघून मला जगण्याची नवीन उमेद मिळाली आहे, नाही तर माझा जीव गेला असता.
असं म्हणाले ते?
हो ग, पण त्यांच्या जावयाचं प्रेम हे कॉन्ट्रॅक्टसाठी केलेलं नाटक निघालं तर मधुभाऊंना नाही सहन होणार ग. म्हणून सायली, तू लवकरात लवकर अर्जुन सरांच्या मनात काय आहे हे जाणून घे ना.
माझा तोच प्रयत्न आहे ग कुसुमताई, पण ती गोष्ट इतकी महत्वाची आहे ना की मला अशी सहज नाही करून टाकायची. त्यासाठी वेळ आणि जागा दोन्ही जुळून यायला हवं. मी कुसुमताईशीच बोलतीये, बघा तिचं नाव.
मिसेस सायली प्लीज आता जास्त एम्बॅरेस करू नका मला.
ए काय ग, त्या चिडक्या बिब्याला माझं नाव का दाखवलंस?
अगं नाव नाही दाखवलं, पुरावा दाखवला मी त्यांना.
इथेच तू तू होतास कुठे? अरे तुझ्यासोबत काहीतरी शेअर करायचं होतं मला, काही बोलायचं होतं आणि तू काय
अरे मी त्या देसाई केसच्या विटनेसशी बोलायला गेलो होतो, काम करत होतो. झालं काय
ते मी ना थोडीशी माती खाल्ली रे.
परत?
परत म्हणजे काय, मी नेहमी माती खात असतो.
हो.
ऍक्च्युली काय झालं ना, ते छोटंसं मिसअंडरस्टँडिंग झालं होतं. छोटंसं छोटंसं होतं ऍक्च्युली, छोटंसं नव्हतं, मोठं मिसअंडरस्टँडिंग झालं.
अरे देवा, आता अजून काय केलंयस अर्जुन तू?
काय झालं ना, सांग, मिसेस सलीना ना अचानक अननोन नंबरवर रात्री मेसेजेस आले रे, म्हणून मी ते मेसेजेस.
आपण आता नंतर बोलूया.
कोणाचा फोन होता?
अं, कुसुमताईचा.
हा, माझ्या ऑफिसच्या जवळ जात असेल ना, चल मी तुला ड्रॉप करतो.
नाही नाही नको, मी एकटी जाऊन येईन. तुमचा नाश्ता अगदी निवांत होऊ द्या. येते हा.
ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलतोय मी. हा नंबर कोणाचा आहे?
प्रतिमा आत्याचा.
तुला माहिती आहे कुसुमताई, आज ना यांनी कमालच केली.
सांग की काय केलं चिडक्या बिब्याने?
अगं त्यांचा असा गैरसमज झाला की मला कोणीतरी प्रेमाचे मेसेजेस करताय आणि मी त्यांच्या नकळत माझ्या कुठल्या तरी मित्राला जाऊन भेटतीये.
का असं का वाटलं त्यांना?
अगं ते सोड, महत्वाचं हे आहे की त्यांना ही कल्पना पण सहन नाही झाली की माझा कोणीतरी मित्र असू शकतो. अर्जुन सर माझ्या प्रेमात पडल्याचं हे चिन्ह असेल का ग?
हा म्हणजे कदाचित, पण त्यांना भीती वाटली असेल. म्हणजे तू तुझं कॉन्ट्रॅक्ट संपण्याआधी निघून गेलीस तर ते त्यांच्या घरच्यांसमोर तोंडघशी पडतील.
फक्त भीती असेल?
काही कळत नाहीये ग, पण तू तुझं प्रेम व्यक्त करून बसलीस आणि त्यांच्या मनात काही नसेल असं व्हायला नको ग.
नाही नाही, मला नाही वाटत तसं काही होईल. पण कुसुमताई, मला एक गोष्ट करता येईल. मी ना कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने हे शोधून काढीन की त्यांच्या मनात नक्की काय आहे. आणि मला जेव्हा कळेल ना की त्यांचंही माझ्यावर प्रेम आहे, तेव्हा त्यांना निर्धास्तपणे सांगून टाकेन की मी त्यांच्या किती प्रेमात पडली आहे.
मी तुला एक दिवस एकटं काय सोडलं, तू तुझ्या बायकोवर संशय घ्यायला लागला.
नाही नाही, संशय असं म्हणता येणार नाही, पण ना त्यावेळी एक्झॅक्टली कसं वागायचं, कसं रिॲक्ट करायचं मला काहीच कळत नव्हतं. आणि त्यानंतर मिसेस सायली जे म्हणाल्या ना ते मला कळलंच नाही.
काय बोलल्या?
अरे त्या बोलल्या की मी त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ काय असेल? त्यांच्या मनात सुद्धा माझ्याबद्दल काही फिलिंग्स असतील किंवा त्या आता कधीच घर सोडून जाणार नाही असं काही.
आता हे कसं कळणार अर्जुन? मी काय म्हणतो, हा आपण ही सगळी कटकटच मिटवूया. तू ना सरळ जाऊन सायली वहिनीला प्रपोज करून टाक बरं.
नाही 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 अरे मी ते स्वप्न पाहिलं होतं ना, स्वप्नात मी त्यांना प्रपोज केलं डायरेक्टली आणि त्या घर सोडून निघून गेल्या. खरंच असं झालं तर मी काय करू?
ठीक आहे, मग आयुष्यभर असाच विचार करत राहणार आहेस का? घाबरतच बसणार आहेस का? हा, ऐंशी वर्षांचा म्हातारा झालास ना तरी सुद्धा एवढाच विचार कर, सायलीचा माझ्यावर प्रेम असेल की नाही, हेच करत बस ना तू. याच्या पलीकडे तुला काही जमणारच नाही. एक फुल घे आणि त्याची एक एक पाकळी काढत म्हण की she loves me, she loves me not, she loves me, she loves me not, बस एवढाच जमेल तुला.
नाही नाही असं नाही, मी त्यांना आता लवकरात लवकर प्रपोज करणारच आहे खरंच. पण मी मी काय म्हणतो ना की त्याआधी जर हे कळलं की त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे तर बरं होईल ना. म्हणजे कसंही करून आपल्याला हे शोधायला हवं की त्यांच्या मनात खरंच माझ्याबद्दल प्रेम आहे. आणि मग कसं असं
सौबाळा, मला घोटभर चहा मिळेल का ग?
अर्जुन, तुला कॉफी हवी ना रे?
हा मी देते. हा
बघा, हे असंच आलंय. तुमची लेक आणि माझा नातू दोघंही एकमेकात हरवलेले असतात. सायली, तू आता अर्जुनचा विचार करत होतीस ना?
गेली दोन वर्ष साऊचा हा असा हसरा चेहरा पाहण्यासाठी मी तडफडत होतो. आता मी मरायला मोकळा बघा.
काय
मधुभाऊ, पुन्हा असं काही बोललात ना तर गाठ माझ्याशी याद राखा.
अगं त्यांच्यावर काय ओरडतेस?
असू द्या हो, आपली लेक ज्यावेळेला मोठी होऊन आपली आई होते ना त्यावेळेला बापाची सगळी कर्तव्य संपलेली असतात बघा.
चहा आणते.
जी, कशी आहेस? खूप दिवस झाले ना आपली भेटच नाही झाली गो.
अगं परवा तर भेटलीस ना?
परवा ब- अगं मी तुला दोन तास जरी भेटले नाही ना तरी मला चैन पडत नाही. दोन दिवसाचं कुठे घेऊन बसलीस? आज येते हा मी आईला घेऊन.
अगं तू कशाला त्रास घेते? प्रतिमा येईल ना एकटी.
अ, अ, हो येऊ तर शकतेच, पण अ, पण तितका वेळ आम्ही एकत्र टाइम स्पेंड करू ना. हा छान गप्पा मारत येतो की काय आई? हा बरं, आता फोन ठेवतो. काय आता आवरायला लागेल ना, निघतो हा लगेच. बाय. आई, आई चल जाऊया ना, चल.
चला, प्रतिमा येणार आहे.
पण मी तुझी शपथ घेऊन सांगते आई, मी परत कधीच चुकीचं वागणार नाही अगं. पण जर तूच माझ्यावर विश्वास नाही ठेवला सर, तर बाकी कोण कसं ठेवेल विश्वास? प्लीज आई, जाऊया ना ग, प्लीज.
हा, जाऊया. चल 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 चल.
मला कन्फर्म डाऊट आहे की मिसेस सरीनचं माझ्यावर प्रेम आहे.
हम्म, एक एक मिनिट अर्जुन, कन्फर्म डाऊट काय असतो? आयदर तुला कन्फर्म माहिती असेल किंवा शंका असेल की त्यांचं तुझ्यावर प्रेम आहे. कन्फर्म डाऊट काय असतं?
नाही नाही, म्हणजे मला डाऊट आहे, पण आता ते कन्फर्म करायचं की त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, पण ते कसं करायचं तेच मला कळत नाही. काय करूया आपण, म्हणजे कसं करू मी? तू पण विचार कर ना.
करतोय ना, थांब ना.